मध्ये जुन्या तालुक्यामध्ये आलेलं नाहीये अशा काही गोष्टी आंदोलन केलं आणि असं धस्ट तुम्ही महाविकास आघाडीच्या वाटचाल करत आहे असं बघा मी कोणाचा काही धस्तकेत नसतो अशा ताईनी त्यावेळी आंदोलन केलं हे मला त्यांचं गैरसमज झाला असं वाटलं होतं तो गैरसमज नव्हता त्यांनी जाणून बुजून ते केलेला आहे ती जी बैठक होती ती जनसन्मान रॅली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक पार्ट होता जनसन्मान रॅलीमध्ये प्रत्येक तालुक्यात एक मोठा मेळावा आणि त्या तालुक्याच्या निगडीत असलेला जो महत्वाचा विषय असेल त्याच्या बाबतीत सत्र हे आयोजित करण्यात आलं होतं त्यांनी आदल्या दिवशी असे मेसेजेस पाठवले हो की शासकीय कार्यक्रम असताना महायुतीतल्या आम्ही घटक असताना आम्हाला का नाही हा एकतर शासकीय कार्यक्रम नव्हता तो पक्षाचा कार्यक्रम होता पर्यटनामध्ये मी जे आजपर्यंत केले मी अजितदादांनी जे काय काम केलेलं आहे त्याचा शोकेश करणं ते लोकांबरोबर चर्चा करणं इतर तो कार्यक्रम याच्यामध्ये तालुक्यातल्या सगळ्या सरपंचांना आमंत्रित केलं होतं असं म्हटलं ना की सा हो ते सा हा बीजेपीचा आहे हा शिवसेनेचा आहे हा राष्ट्रवादी शरद पवारांचा आहे काँग्रेसचा आहे सगळ्या सरपंचांना बोलत होतं कारण हा तालुक्याचा विकास आराखडा होता आणि हे आदल्या दिवशी जेव्हा प्रशासनाचे अधिकारी त्यांना समजून सांगण्यासाठी जेव्हा तिथे गेले तरी सुद्धा त्या ऐकण्याच्या मनस्थित नव्हत्या आणि त्यांना ते निदर्शनं करायचीच होती ठीक आहे त्यांनी तो केला त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही आम्ही विकास कामाच्या माध्यमातून आजपर्यंत पुढे झालंय आणि असे कुणी जरी असे करत राहिले तरी आम्ही पुढं गेल्याशिवाय राहणार नाही टीका त्यांनी केली म्हणून मी त्यांच्यावर प्रती करणार नाही ते आमच्या तालुक्यातले ज्येष्ठ नेते आहे हा आमचा संस्कर शम आणि सुसंस्कृत असणारा तालुका आहे तालुका आमचा पाहतोय कोण किती संस्कारक्षम आहे आणि कोण किती संस्कृत आहे राहिला पिट्ट्याचा विषय पिट्ट्या काय चिंज आहे पिछल्या मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे अजितदा म्हणून तू तरीच्या विरोधात राहणार मी पुढे दादांच्या नेतृत्वाखाली पुढच्या विधानसभेला सामोरे जाणार आहे याचा अर्थ आजपर्यंत आम्ही जे काही कार्य केले म्हणून आम्ही माझी लढाई ही पवार साहेबांच्या विरुद्ध आहे असं अजिबात कोणी समजायचं काही कारण नाही पवार साहेबांचे विचार घेऊनच त्यांनी जे काही रुजवलेले आहेत ते विचार घेऊनच पुढे आम्ही निश्चित प्रकारे जाणार आणि म्हणून पुढे जात असताना मी तुम्हाला आज सगळं ना सांगणार नाही पण एवढंच सांगतो <laughs> की पवार साहेबांचा आश्रम माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे